कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथील अपंग असलेले बंडू बावस्कर यांचे घर पावसाने कोसळले आहे. या घटनेत घर उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले असून बंडू बावस्कर यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. जन्मतःच अपंग असलेले बंडू बावस्कर यांची परिस्थिती अत्यंत बिकट असून त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. प्रशासनाने या नैसर्गिक आपत्तीची तातडीने दखल घेऊन बंडू बावस्कर यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी आता नागरिकांतून केल्या जाते. यावेळी आमचे प्रतिनिधी यांनी बंडू बावस्कर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की, माझी परिस्थिती बिकट असून मला सध्याच्या स्थितीत राहण्याला घर नाही. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन माझ्यासारख्या अपंगाला मदत करावी असं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.
बाबा झोपायला जागा नाही, भीत पडायला आली सगळे, झोपायला गोदड्या वल्ल्या होऊन गेल्या.
बरं, तुमच्या गल्लीत नुकसान कोणाचं झालं ते सांगा.
बंडू बावस्कर.
हां, बरं बरं.
हा, त्याचं बा लय झालं, झोपायला जागा नाही.
अपंग आहे का ते बंडू बावस्कर?
हा, अपंग आहे रे भाऊ, खरंच अपंग आहे.
हां, बरं बरं.